नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज गणेश चतुर्थी. आज आपणा सर्वांच्या घरी श्री गणरायाचं आगमन होणार आहे. तो सर्वांच्या घरी सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येणार. तुम्हा सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आज मी एक नवीन कथा आपणासमोर सादर करीत आहे. एका धडपडणाऱ्या मुलाची ही कथा आहे. कथेचं नाव आहे हातभार गाथा. एप्रिल महिन्याचा एक दिवस, सूर्य मावळलेला. उन्हाळ्याचे दिवस असल्याने शेतात विशेष कामं नव्हती. आज 8-10 अधिक गावकरी मंडळी नेहमीसारखी वडाच्या पारावर गप्पा मारत बसली होती. इतक्यात गावच्या शाळेतील सावे गुरुजी आले. या या गुरुजी, कसं येणं केलं? सरपंचाने विचारलं. मंडळी, आपल्या गावची शाळा चौथ्या इयत्तेपर्यंत आहे. काल साऱ्याच पोरांचा परीक्षेचा निकाल लावला. सगळी पोरं पास झाली आहेत, गुरुजी म्हणाले. वा वा, लय बेस झालं, सरपंच म्हणाले. मी आज मुद्दाम येथे आलो. चौथी पास झालेल्या पोरांना येथे पुढे शाळा नाही. पुढे शिकायला त्यांना जवळच्या वणी शहरात जायला हवं. आता सगळी पोरं तेथे जाऊ शकतील की नाही माहीत नाही, पण मी आज महादूच्या बाबत त्याच्या बापाशी बोलायला आलो आहे. महादू खूप हुशार आहे. त्याला शहरात पुढील शिक्षणासाठी पाठवायला हवं हे सांगायला मी आलो. महादूचे बाबा, त्याला शहरात पाठवा, गुरुजी म्हणाले. महादूचे बाबा बोलले, गुरुजी तुम्ही लय चांगलं सांगितलं, पण आम्ही शेतकरी, हातात पैसा नाही, शहरात पाठवायचं तर पैसा लागेल की. गुरुजी म्हणाले, नाही नाही, तसं नव्हं. आपल्या जवळच्या वणी गावात शाळा आहेत. सरकारने फी माफ केली आहे. रोज बसने शाळेत जाता येईल. बसच्या पासचा काय तो खर्च येईल. हां, मग ठीक आहे की, पाठवीन त्याला शाळेत, महादूचे बाबा म्हणाले. गुरुजी, माझ्या बी मुलाला पाठवीन की मी, सरपंच म्हणाले. आपापसात तिथे चर्चा झाली. शेवटी महादूसोबत अजून 4 मुले शाळेत पाठवायचं ठरलं.
महादूची शाळेत जाणं चालू झालं. 7व्या इयत्तेतून तो 8व्या इयत्तेत गेला. एक दिवशी शाळेतून घरी आला. घरात आई बाबा बोलत बसले होते. पण मला कळत नाही, तुम्ही पैसा का नाही घेतला? महादूच्या आईने विचारलं. बाई, सांगितलं ना, हमीच्या कामावरून मी महिनाभर काम केलं, एकही खाडा केला नाही. पण मुकादम म्हणाला 3 दिवसाचा खाडा झाला, पगार नाही. मी म्हटलं मला मंजूर नाही. पाठीमागचा तुक्या म्हणाला आमच्या कोणाचाच खाडा नाही, त्याचाही 3 दिवसाचा पगार नव्हता. आम्ही सारे चिडलो. मी म्हटले आम्ही कमी पगार घेणार नाही, कोणीच पैसा घेतला नाही. मुकादम तसाच निघून गेला. महादूच्या बाबानं सविस्तर सांगितलं. हो, पण काठीला पैसा लागेल ना, भाकरीचं पीठ 2च दिवस पुरेल, एवढंच आहे, तेल संपेल, मग काय करायचं? अगं वाण्याकडून आण, त्याला लिहून ठेवायला सांग. मुकादम कुठे जातो, त्याला पैका द्यावाच लागेल, महादूचे बाबा म्हणाले. बाबा, मला 15 रुपये हवे होते, आज माझा बसचा पास संपला, महादू म्हणाला. महादू, माझ्याकडे आता पैसे नाहीत, आता पगार घेतला नाही. पण बाबा, मी शाळेत कसं जाऊ? अरे त्या कंडक्टरला सांग लिहून ठेवायले, 2-4 दिवस मला पैसा मिळाला की देईन म्हणून सांग त्याला. दुसऱ्या दिवशी बसमध्ये चढल्यावर महादू फारच गंभीर होता. इतर पोरांनी कंडक्टरला पास दाखवले. महादूचे डोळे ओले झाले होते. काय झालं पोरा, पास विसरला काय? कंडक्टरने विचारलं. नाही काका, काल माझा पास संपला, पण मला द्यायला बाबाकडे पैसे नव्हते. कंडक्टर हसला. ठीक आहे ठीक आहे, बघू. थोड्या वेळाने वणी गाव जवळ आलं. तसा कंडक्टर महादूजवळ आला. हे घे 15 रुपये, आज पास काढ, कंडक्टर म्हणाला. महादू गडबडला. काका तुम्ही तुम्ही. पोरा, मी देखील गरिबीतून आलो. 10वीच्या परीक्षेत मला 65% मार्क मिळाले, पण माझ्या बाबाकडे पैसा नव्हता, पुढे शिकता आलं नाही. मग काय, ही नोकरी पकडली. गेली 12 वर्ष नोकरी करतोय. काका काका, महादूने कंडक्टरच्या छातीवर डोके टेकवले. काळजी करू नकोस, तुझा बाप जेव्हा पैसा देईल तेव्हा मला दे. आता तुमचा स्टॉप आला, उतरा.
वेळ तीच सायंकाळची. वडाच्या पारावर गावकरी मंडळी जमलेली. काही जुनी खोडं, काही नवीन आलेली. नेहमीच्या गप्पा चालू. इतक्यात बसमधून आलेले पाटील गुरुजी तेथे आले. ते वणीच्या शाळेत शिक्षक होते आणि त्या गावात राहत होते. रोज बसने जाय करायचे. गुरुजी, आज आमच्यात कसं येणं केलं? नव्या सरपंचाने विचारलं. आनंदाची बातमी आणली आहे, पाटील गुरुजी म्हणाले. साऱ्यांनी कान टवकारले. महादूचे बाबा, ऐका, तुमच्या पोरानं छान यश मिळवलं. महादू 10वीच्या परीक्षेत वणी गावातल्या पोरांमध्ये पहिला आला. अरे वा, एकदम गोड बातमी की, सरपंच म्हणाले. पाटील गुरुजी म्हणाले, आता आपण आपले जुने सावे गुरुजींकडे जाऊ. ते आता घरीच असतात. त्यांच्याकडे काय? कोणतरी विचारलं. वणीच्या दैनिक वार्ताच्या माणसाने महादूची मुलाखत घेतली. तेव्हा महादू म्हणाला, सावे गुरुजींच्या प्रयत्नाने आणि आशीर्वादानेच मला यश मिळाले. त्यांनीच मला या शाळेत घातले. उद्याच्या पेपरमध्ये सर्व छापून येईल. पाटील गुरुजी म्हणाले, मग सावे गुरुजीकडे जायलाच हवं की, सगळे म्हणाले. थांबा, अजून एक बातमी महादूच्या बाबांसाठी. महादूच्या शाळेतून असा पहिला नंबर मिळवणारा महादू पहिलाच. म्हणून त्या शाळेच्या व्यवस्थापकाने सांगितले की महादूच्या पदवीपर्यंतचा खर्च, शिक्षणाचा खर्च, फी संस्था देईल. सरपंच म्हणाला, अरे वा, लय बेस झालं की. सगळे मग सावे गुरुजींच्या घराकडे वळले. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये महादू आणि त्याचे 4-5 मित्र चहा घेत बसले होते. गणू म्हणाला, महादू, तू BCom first क्लासमध्ये पास झालास, आता पुढे काय करणार आहेस? <laughs> गणू, तुझा प्रश्न गहन आहे. महादू म्हणाला, पदवीपर्यंत माझ्या शाळेने सगळी मदत केली. आता पुढे MCom व्हायचं आहे तर पैसा लागेल. माझा बाबा पैसे देऊ शकणार नाही. अरे, आमची शेती छोटी आहे, कसे तरी उत्पन्न मिळतं, दिवस सरतो. शिवाय आपल्या या वणीत MCom college नाही. गावाकडून येथे रोज जाय करता येत होती म्हणून एवढं तरी शिकता आलं. रामनाथ म्हणाला, महादू, माझा मामा बावडेगाव येथील कॉलेजमध्ये ग्रंथपाल आहे. त्याच्या कॉलेजमध्ये MCom आहे. महादू म्हणाला, अरे पण बावडेगावला राहायचं म्हणजे खर्च आला. महादू, आपण बावडेगावला जाऊ, मामाला भेटू, त्याच्याकडे चौकशी करू. एखादी पार्ट टाईम नोकरी तुला मिळाली तर तुझं शिक्षण होईल. रामनाथने त्याला समजावलं.
आनंद कॉलेजमधील ग्रंथालयात दाभाडे ग्रंथपालांच्या समोर रामनाथ आणि महादू उभे राहिले. रामू, अरे आज एकदम आलास, काय झालं? काही कळवलं नाहीस? सारं ठीक आहे ना? दाभाडेंनी विचारलं. हो मामा, सारं ठीक आहे. अगोदर ओळख करून देतो. हा माझा वर्गमित्र महादू. रामनाथने सगळी हकीकत मामाला सांगितली. रामू, माझ्या या कॉलेजमध्ये महादूला MComमध्ये प्रवेश निश्चित मिळेल, कारण तो पहिल्या वर्गात पास झाला आहे. आता नोकरीबद्दल काय करता येईल काय? मामा थोडा वेळ विचारात पडला. महादू आणि रामनाथ दोघे शांतपणे समोर बसले होते. मामाने हळूच आपल्या घड्याळात पाहिलं. रामू, ठीक आहे, प्रयत्न करू. तुम्ही कॉलेजमधून बाहेर पडला की उजव्या बाजूला 1 किलोमीटर अंतरावर वल्लभ वाचनालय आहे. तेथे माझे ज्येष्ठ सहकारी आणि मित्र बापू भोसले ग्रंथपाल आहेत. ते आता वयस्कर झाले आहेत, नोकरी सोडण्याच्या विचारात आहेत. तुम्ही दोघे आता सरळ त्यांच्याकडे जा, पायी जा. मी थोड्या वेळाने सायकलवर येतो. वल्लभ वाचनालयाच्या बापू भोसले यांना दाभाडे यांनी महादूबद्दल सर्व काही सांगितलं. बापू भोसले म्हणाले, दाभाडे, तुम्ही वेळेवर आलात. वय झाल्यानं मला निवृत्तीचं वय वेध लागला आहे, पण वाचनालयाचे अध्यक्ष दानवे मला सोडायला तयार नाहीत. महादूविषयी मी त्यांच्याशी बोलतो, ते येतीलच थोड्या वेळाने. महादूने दिलेले सगळे कागद अध्यक्ष दानवे यांनी काळजीपूर्वक बघितले. महादू, तुम्ही 10वीच्या परीक्षेत वडी गावात प्रथम क्रमांकाने पास झाला. छान. BCom प्रथम वर्गात उत्तीर्ण झाला. छान छान, अभिनंदन. पण आता इथे नोकरी का मागतात? बँकेत वगैरे ठिकाणी तुम्हाला चांगली नोकरी मिळेल, दानवे म्हणाले. सर, माझी MCom व्हायची फार इच्छा आहे. ती सोय या आपल्या गावात आहे, पण घरची परिस्थिती अशी नाही की मी येथे राहून कॉलेजला जाऊ शकेल. त्यामुळे आपल्याकडे आलो. वाचनालय सकाळी आणि संध्याकाळी असल्यानं मी येथे काम करून दुपारी कॉलेजला जाऊ शकेल, महादू म्हणाला. दानवे हसले. पोरा, हुशार आहेस. आमचे भोसले यांना निवृत्त व्हायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, मी आमच्या कार्यकारिणीची मान्यता घेतो. तुम्हाला भोसलेकडून सारी कार्यपद्धती समजून घ्यायला लागेल. ठीक आहे, मी पुढच्या आठवड्यात कळवतो.
MComच्या परीक्षेत महादू प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होऊन त्याने विद्यापीठाचं सुवर्णपदक मिळवलं. यास्तव आनंद कॉलेजच्या सभागृहात महादूचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. सत्कार झाल्यावर महादू बोलायला उभा राहिला. सर्व गुरुवर्य, तुम्ही केलेल्या माझ्या सत्काराबद्दल मी तुमचा ऋणी आहे. प्राचार्यांनी माझ्या आतापर्यंतच्या प्रयत्नांना यशोगाथा म्हटलं. होय, मला यश मिळालं, पण ते माझं एकट्याचं नाही. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये काय शिकवावं, कसं शिकवावं, कोणी शिकवावं हे माझ्या हातात नव्हतं. पण जे शिकवलं जाईल ते उत्कृष्टपणे आत्मसात करणं माझ्या हातात होतं. मी त्याप्रमाणे सातत्याने प्रयत्न करीत राहिलो. त्यामुळे हे यश संपादन करता आलं. परंतु माझ्या या साऱ्या धडपडीत माझ्या शाळेपासून कितीतरी जणांचा हातभार लागला आहे. मी गावातल्या शाळेत चौथी उत्तीर्ण झाल्यावर वणी येथील शाळेत जाण्याचा सल्ला मला सावे गुरुजींनी दिला. एवढेच नव्हे तर त्यांनी वणीला शाळेत प्रवेश घेऊन दिला. STचा बस पास काढायला मला मदत केली. पुढे माझ्याकडे पैसे नव्हते, तेव्हा ST कंडक्टरने स्वतःकडचे पैसे देऊन पास काढायला मदत केली. वणीच्या शाळेने माझा पदवीपर्यंतचा खर्च उचलला. वल्लभ वाचनालयाने मला नोकरी देऊन MCom होण्यासाठी मदत केली. शेतकऱ्याजवळ गाडी किती चांगली असली, दणकट असली, सजवली असली तर ती ओढायला बैल लागतात. माझ्या आयुष्याची गाडी ओढायला सावे गुरुजी, कंडक्टरपासून अनेक दिग्गजांचा हातभार लागला. सर, तुम्ही माझ्या प्रवासाला यशोगाथा म्हटलं, पण मी त्याला हातभार गाथा म्हणेल. ज्ञात आणि अज्ञात हातांनी मला केलेल्या हातभाराचा मी कायम ऋणी आहे आणि आयुष्यभर हे ऋण माझ्या वतीनं समाजाला मदत करून फेडण्याचा माझा निर्धार आहे. सर, या माझ्या धडपडीत तुमचे आशीर्वाद असू द्या. महादूने आपले हात जोडून नमस्कार केला. टाळ्यांचा गडगडाट कडकडाट कितीतरी वेळ चालू होता. नमस्कार. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.